नमस्कार मंडळी, उद्योग विश्वमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत. त्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक लोक वेगवेगळे उद्योग व्यवसाय करून अधिक उत्पन्न घेत आहेत. तर मित्रांनो, या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये नेमके कुठले कुठले व्यवसाय चालू शकतात, त्याच्यासाठी भांडवल किती लागेल, किती भांडवलामध्ये हा व्यवसाय तुम्ही सहजपणे सुरू करू शकता, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे सगळीकडे गरमीचा मोसम आहे आणि या गरमीमध्ये लोकांना थंडावा पाहिजे, थंड काहीतरी हवं असतं. मग असे कुठले व्यवसाय आहेत जे की आपण ग्राहकांची प्रतिसाद ओळखून ते सुरू केले पाहिजेत, याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, फार उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि सर्वात प्रथम तुम्ही जर उद्योग विश्व चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर उद्योग व्यवसायाचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या उद्योग विश्व चॅनलला लगेच सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत चला. तर मित्रांनो, या व्यवसायामधला पहिला व्यवसाय ऊसाच्या रसाचा व्यवसाय. त्याच्यामध्ये मंडळी तुम्हाला अतिशय कमी गुंतवणूक लागणार आहे. तुम्हाला फक्त एक ऊसाच्या रसाचं मशीन घ्यायचं आहे. ऊस हा जो कच्चा माल आहे तो शेतकऱ्यांकडून तुम्हाला अगदी कुठेही सहजरित्या हा उपलब्ध होऊ शकतो. सध्या उन्हाळ्याचे सीझन आहे, तुम्ही एखाद्या रस्त्याच्या कडेला एखादी जागा बघून जर त्या ठिकाणी ऊसाच्या रसाची मशीन लावून आणि लोकांना बसण्याची व्यवस्था करून हा जर व्यवसाय चालवला तर या व्यवसायाला देखील तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स येऊ शकतो. कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोक प्रवास करत असतात. उन्हाळ्यामध्ये प्रवास करत असताना शुद्ध असा ऊसाचा रस पिण्याकडे लोकांचा कल असतो. तर मंडळी, याच्यासाठी तुम्हाला फार काही इन्व्हेस्टमेंट नाही. तुम्ही एखादी 20-25 हजाराची मशीन घेऊन आणि कच्चा माल ऊस तुम्हाला सहजरित्या अगदी कुठे उपलब्ध होऊ शकणार आहे. तर तुम्हाला फक्त त्या मशिनरीमध्ये ऊस घालून त्याचा रस काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये बर्फ टाकून काळं मीठ किंवा काला मसाला जो असतो तो त्याच्यावरती ग्राहकांना या ठिकाणी द्यायचा आहे. तर तुम्ही साधारण एक 15 ते 20 रुपयाला जरी ग्लास पकडला तरी मित्रांनो, याच्या माध्यमातून दिवसाकाठी तुमचे 100-150 ग्लास जर सेल झाले तर तुम्ही आरामामध्ये 2000 रुपये नफा म्हणजे साधारण 60,000 रुपये महिना सहजरित्या कमवू शकणार आहात. हा झाला ऊसाचा व्यवसाय. याच्यासोबतच तुम्ही आणखीन एक दुसरा व्यवसाय नाव आहे ज्यूस बार. सध्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये लोकांचा फळ खाण्याकडे, फळांचा ज्यूस घेण्याकडे अतिशय जास्त प्रमाणात कल असतो. तर मंडळी, तुम्ही ऊसाच्या रसासोबत किंवा एक सेपरेट जरी फळांच्या ज्यूसचा ज्यूस बार टाकला किंवा याचा व्यवसाय केला तरीसुद्धा त्याला तुम्हाला ग्राहकांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या प्रकारे मिळणार आहे. आणि मित्रमंडळींनो, ज्यूस बार सुरू करण्यासाठी तुम्हाला अतिशय कमी इन्व्हेस्टमेंट आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त ज्यूस काढण्यासाठी एक मिक्सर, त्याच्यानंतर वेगवेगळे फळं, जे फळं तुम्हाला आरामात बाजारामध्ये कुठेही सहज होलसेलमध्ये मिळू शकणार आहे. लोकांच्या बसण्याची व्यवस्था जर चांगली थंडगार ठिकाणी केली आणि ज्यूस बार जर चालू केलं तर तुमच्या ज्यूस बारला अतिशय चांगल्या प्रकारे नफा मिळणार आहे. सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याचा ज्यूस, मिक्स ज्यूस, द्राक्षाचा ज्यूस, मोसंबी ज्यूस, अंजीर ज्यूस, पायनॅपल ज्यूस असे वेगवेगळे ज्यूसचे प्रकार त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. मित्रांनो, या ज्यूस बारसाठी लागणारी ही जी फळं आहेत त्याच्यामध्ये टरबूज आलं, सफरचंद आले, द्राक्ष आले, खरबूज आलं, चिक्कू आलं, अंजीर आलं, हे सर्वच्या सर्व फळं तुम्हाला मार्केटमध्ये होलसेल रेटने शेतकऱ्याकडून म्हणा किंवा मार्केटमधून तुम्हाला अगदी सहजरित्या मिळू जातात. याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक गोष्ट लागते ती म्हणजे या व्यवसायासाठी मिक्सर, त्याच्यानंतर तुम्हाला लागेल फळं, त्याच्यानंतर तुम्हाला लागेल एक चांगली अशी मोक्याची जागा आणि बाकी किरकोळ जे साहित्य असतं, मिक्सर, साखर, पाण्याचे जार आणि बर्फ, या गोष्टी तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. एक 10-20 हजार रुपये जरी तुम्ही आज व्यवसायात सुरुवातीला टाकले आणि रोजचा रोज जर तुमचे साधारण 100-150 ग्लास जरी गेले तरी तुम्ही या व्यवसायातून 1,500 ते 2,000 अगदी सहज कमवू शकणार आहात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे व्यवसाय जरी दिसायला अतिशय दुय्यम दर्जाचे दिसत असले तरी मित्रांनो याच्यामधून मिळणारं जे उत्पन्न आहे हे एखाद्या IT इंजिनियरला लाजवेल असं उत्पन्न आहे. ज्या वेळेला आम्ही वेगवेगळ्या उद्योग व्यावसायिकांना भेटतो तर त्या ठिकाणी उसाचा रस विकणारे, ज्यूस बार विकणारे दररोज निव्वळ प्रॉफिट 3-3 हजार रुपये घरी घेऊन जात आहेत. तर मित्रांनो, याच्यामधला शेवटचा आणि तिसरा जो की अतिशय या तिन्हीपैकी सर्वात कमी भांडवलात सुरू होणारा व्यवसाय आहे लिंबू सरबतचा व्यवसाय. लिंबू सरबत हे उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी शक्तिवर्धक पेय म्हणून या ठिकाणी आपण वापरतो किंवा त्याचा आस्वाद घेतो. तर मित्रांनो, लिंबू सरबताचा व्यवसाय जर तुम्हाला सुरू करायचा आहे तर तुम्हाला एखादा छोटासा गाडा, त्याच्यावरती थंडगार पाण्याचे माठ, त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये कच्चा माल लागणार आहे तो म्हणजे बर्फ आणि आणखीन याच्यातला सर्वात महत्त्वाचा कच्चा माल ते म्हणजे लिंबू. तर मित्रांनो, मार्केटमध्ये उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे साधारण 5 रुपये किंवा 10 रुपयाला 2 लिंब जरी मिळत असतील आणि तुम्ही जर होलसेल मार्केटमधून लिंबाचं पोतच घेतलं किंवा होलसेल मार्केटमधून जर शेकड्यावरती लिंब घेतली तर ती तुम्हाला फार तर फार 2 ते 3 रुपयात लिंबू एक मिळतं. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, लिंबू सरबताचा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला अतिशय किरकोळ गोष्टी लागतात. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त कस्टमरला देण्यासाठी ग्लास लागतात काचेचे, त्याच्यानंतर लिंबू पिळण्यासाठी लिंबू पिळायचं मशीन आणि थंडगार पाण्याची सोय तुम्हाला त्या ठिकाणी करावी लागणार आहे. कारण लोकांना जारचं पाणी, आरोचं पाणी पिण्याची सवय लागलेली आहे. असं तुम्ही थंडगार पाण्याचं जर लिंबू सरबत त्यांना दिलं तर लोक त्याचा छान आस्वाद घेतात आणि तुमचा उद्योग व्यवसायही छान प्रकारे चालतो. तुम्ही जर रस्त्याच्या कडेला, शाळेच्या बाहेर किंवा एखाद्या यात्रेच्या ठिकाणी हा लिंबू व्यवसाय, रसाचा व्यवसाय किंवा ज्यूस बार जर चालू केलं तर मंडळी तुम्हाला लोकांचा, ग्राहकांचा उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळणार आहे. मित्रांनो, तर हे असेच तीन व्यवसाय अतिशय साधे सोपे व्यवसाय आहेत ज्याच्या माध्यमातून तुम्ही महिनाकाठी लाखो रुपये उत्पन्न अगदी सहज घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ, हे उद्योग व्यवसाय तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्यवसायांबद्दल अधिकची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही संपर्क करून विचारू शकता. याच्या बाबतीत तुम्हाला योग्य मार्गदर्शन केले जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास मित्रांनो, या व्हिडिओवरती चांगली अशी कमेंट करा. तर मित्रांनो, जराही वेळ न लावता उन्हाळ्याचा सीझन आहे, दिवस आहेत, सीझनमध्ये उद्योग व्यवसाय सुरू करा आणि अधिकचे उत्पन्न घ्या. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन उद्योग व्यवसायासोबत. तोपर्यंत धन्यवाद.